नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 15वे त्यातील समास दुसऱ्याचे वाचन करणार आहोत, ज्याचं की शीर्षक आहे निस्पृह व्याप. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक 15वे समास दुसरा निस्पृह व्याप. नाशकाजवळ टाकळी येथे श्री समर्थांनी 12 वर्षे श्रीरामाची उपासना केली. ध्यानधारणा हा त्या उपासनेचा प्राण होता. आत्मसाक्षात्कार झाल्यावर 12 वर्षे त्यांनी सबंध हिंदुस्तान पायाखाली तुडवला. आपल्या संचारामध्ये त्यांनी एकंदर भारतीय समाजाची दैन्यावस्था प्रत्यक्ष पाहिली. महाराष्ट्रामध्येच थोडे जिवंतपण त्यांना आढळले. त्या काळच्या गंभीर परिस्थितीचे किंचित वर्णन या समासात सापडते. श्री समर्थ सांगतात की जगात असंख्य माणसे आहेत, यामध्ये एकसारखा एक नाही. भारतीयांपैकी पुष्कळ लोक मुसलमान झाले, पुष्कळ लोक पोर्तुगीज राज्यात खपले, पुष्कळ लोक देशी भाषांच्या भेदाने अडून राहिले. फक्त महाराष्ट्रामध्येच थोडे राजकीय स्वातंत्र्य उरले आहे. काम करणाऱ्या माणसाला जेवायला सवड नाही इतकी कामे येथे पडली आहेत. कोणी युद्धात गुंतले आहेत, कोणी व्यापारात, तर कोणी पोटाच्या धंद्यात गुंतले आहेत. बुद्धीच्या क्षेत्रात असाच गोंधळ आहे. षडदर्शने आहेत, नाना प्रकारची पाखंड मते आहेत. जगात जिकडे तिकडे उपदेश चालला आहे. उरले सुरले जे लोक आहेत त्यांना स्मार्त आणि वैष्णव आपापल्या संप्रदायात ओढतात. कित्येक कामनेचे भक्त व्रतवैकल्याच्या नादी लागलेले आहेत. वैदिक लोक त्यांचा द्वेष करतात. त्यात पुन्हा हरिदास लोकांना आपल्याकडे ओढतात. अशा रीतीने खरे ज्ञान फारच दुर्लभ झाले आहे. पण ही दैन्यावस्था पाहून श्री समर्थ गप्प बसले नाहीत. त्यांचा आदेश असा आहे की खरे कळले तर सांगायची सोय नाही. हे जरी खरे तरी विचारवंताला ज्ञान सुलभच असते. कोणी हुशार माणसाने ज्ञान करून घ्यावे आणि पाखंडाचे खंडन करावे.
स्वानुभवाच्या बोलाने लोकांना चटक लागते, मग लोक शरण येतात. ज्ञानी पुरुषाने आपली उदास वृत्ती सोडू नये. लोकांना भगवंताच्या मार्गास लावावे, पण आपण शक्य तितके अलिप्त असावे. जंगलात राहावे, पण सर्वांची चिंता व्हावी. उपासनेचा गजर करवावा. मोठा लोकसमुदाय बनवून राजकारणाला लावावा. अशा रीतीने लोकांना शहाणे करून कार्य करण्यास समर्थ करावे. असे नाव कमावण्यात मोठा पुरुषार्थ आहे. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध, दशक 15वे, समास दुसरा, निस्पृह व्या. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. भारतीय समाजाची स्थिती सर्व बाजूंनी दयनीय झाली होती. त्या परिस्थितीचे वर्णन आता येथे श्री समर्थ करतात. पृथ्वीमध्ये मानवी शरीरे उदंड दाटली लहान थोरे, पालटती मनोविकारे क्षणा क्षणा. जगामध्ये अक्षरशः असंख्य लहान मोठी माणसे आहेत. आपापल्या मनोविकाराप्रमाणे क्षणाक्षणाला ती निरनिराळी वागतात. जितुक्या मूर्ती तितुक्या प्रकृती, सारिख्या नसती आदि अंती, नेमची नाही पहावे किती काये म्हणोनी. जितक्या मूर्ती तितक्या प्रकृती अशी म्हण आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत माणसांचे वागणे सारखे नसते. त्यांचा काही नेम नसल्याने माणसांच्या तऱ्हा किती व काय सांगून म्हणून सांगायच्या. कित्येक म्लेंच होऊन गेले, कित्येक फिरंगणात आटले, देशभाषाने रुधिले किती एक. पुष्कळ लोक बाटून मुसलमान झाले, पुष्कळ लोक पोर्तुगीज राज्यात नाहीसे झाले, पुष्कळ लोक देशी भाषांच्या भेदाने एकमेकांपासून दुरावले आहेत. मराष्ट्र देश थोडा उरला, राजकारणे लोक रुधिला, अवकाश नाही जेवायाला उदंड कामे. त्यातले त्यात महाराष्ट्रामध्ये थोडे चैतन्य आहे. तेथे राजकारण करण्यास वाव आहे. माणसांना जेवायला फुरसत नाही इतकी कामे पडली आहेत. कित्येक युद्ध प्रसंगी गुंतले, तेणे गुणे उन्मत्त झाले, रात्रंदिवस करू लागले युद्ध चर्चा. पुष्कळ माणसे युद्धामध्ये गुंतली आहेत. तेच डोक्यात भरल्याने रात्रंदिवस ती माणसे युद्धचर्चाच करतात. उदिम्यास व्यासंग लागला, अवकाश नाहीसा झाला, अवघा पोटधंदाच लागला निरंतर. व्यापारी माणसांच्या मागे त्यांचा व्यापार लागला आहे, त्यात त्यांना फुरसत नाही. बाकीच्यांना त्यांच्या पोटाचा धंदा सदैव मागे आहेच. षडदर्शने नाना मते, पाषांडे वाढली बहुते, पृथ्वीमध्ये जेथ तेथे उपदेसिती.
बुद्धीच्या क्षेत्रात षडदर्शने, इतर अनेक मते आणि पुष्कळ समाजघातक मते यांची खूप वाढ झाली आहे. जगात जिकडे पाहावे तिकडे उपदेश चाललेला आढळतो. स्मार्थी आणि वैष्णवी उरली सुरली लेली आघवी, ऐसी पाहता गथा गोवी उदंड झाली. यातून जे लोक उरले त्यांना स्मार्तांनी आणि वैष्णवांनी आपापल्या संप्रदायात ओढून नेले. एकंदर पाहिले तर फारच गुंतागुंत झालेली आहे. कित्येक कामनेचे भक्त ठाई ठाई झाले आसक्त, युक्त अथवा अयुक्त पाहतो कोण. काही सकाम भक्त ठिकठिकाणी आसक्त होऊन बसले आहेत. त्यात योग्य काय व अयोग्य काय याचा कोणी विचारच करीत नाही. या गलबल्यामध्ये गलबला कोणी कोणी वाढविला, त्यास देखो सके नासा झाला वैदिक लोक. या सगळ्या गडबडीमध्ये कोणी कोणी आपला पंथ वाढवला, त्यांचा वैदिक लोक द्वेष करतात. त्याही मध्ये हरिकीर्तन तेथे ओढले कित्येक जन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे. त्यात आणखी काही लोक हरिकीर्तनाकडे ओढले जातात. प्रत्यक्ष अनुभवाचे ब्रह्मज्ञान आहे किंवा नाही याची चौकशी कोणीच करीत नाही. या कारणे ज्ञान दुर्लभ पुण्ये घडे अलभ्य लाभ, विचारवंता सुलभ सकळ काही. या सगळ्या भानगडीमुळे खरे ज्ञान दुर्लभ झाले आहे. पुण्यपदरी असेल तरच तो अलभ्य लाभ घडतो, पण जो विचारवंत आहे त्याला अर्थात ज्ञान सुलभच आहे. विचार कळला सांगता नये, उदंड येती अंतराये, उपाये योजिता अपाये आडवे येती. एखाद्याला खरे ज्ञान झाले तर ते कोणास सांगता येत नाही, त्यामध्ये फार अडचणी येतात. उपाय करायला जावे तर अपाय आडवे येतात. त्याही मध्ये जो तीक्ष्ण रिकामा जाऊ ने दीक्षण, धूर्त तार्किक विचक्षण सकळा माने. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा हुशार माणूस निघतो. एक क्षण देखील तो रिकामा जाऊ देत नाही. तो चतुर, बुद्धिमान आणि तारतम्य जाणणारा असल्याने सर्वांना पसंत पडतो. परिस्थिती चांगली नाही ही गोष्ट खरी, परंतु चतुर ज्ञानी पुरुष तिचा भेद करतो व मार्ग काढतो. समासाच्या अखेरपर्यंत त्याच्या लोकसंग्रह करण्याच्या कौशल्याचे वर्णन आता येथे आहे.
नाना जिनस उदंड पाठ वदो लागला घडघडाट, अवाट चिकेली वाट सामर्थ्य बळे. त्याला अनेक विषयांचे ज्ञान पाठ असते. तो बोलू लागला की ते ज्ञान धडधडा सांगू लागतो. आपल्या ज्ञानाच्या सामर्थ्याने वाकडी वाट तो सरळ करतो. प्रबोध शक्तीची अनंत द्वारे, जाणे सकळांची अंतरे, निरूपणे तदनंतरे चटक लागे. लोकांना जागे करून शहाणे करण्याचे पुष्कळ मार्ग तो जाणतो. लोकांचे अंतःकरण तो ओळखतो. त्यामुळे त्याचे निरूपण ऐकल्यानंतर लोकांना त्याची चटक लागते. मते मतांतरे सगट, प्रत्यये बोलोन करी सपाट, दंडक सांडून नीट वेधी जना. आपल्या अनुभवांच्या बोलांनी इतर सर्व मते आणि मतांतरे तो जमीनदोस्त करून टाकतो. अर्थहीन परंपरा सोडून तो लोकांना बरोबर मार्गदर्शन करतो. नेमके भेदके वचने, अखंड पाहे प्रसंग माने, उदास वृत्तीच्या गुमाने उठो न जातो. त्याचे बोलणे बरोबर लागू पडणारे आणि संशय छेदणारे असते. प्रसंग कसा आहे हे तो नेहमी पाहतो. आपल्या वैराग्यशील वृत्तीच्या बळाने तो उठून चालता होतो. प्रत्यये बोलोन उठोन गेला, चटक लागली लोकाला, नाना मार्ग सांडून त्याला शरण येती. स्वानुभवाचे ज्ञान बोलून निघून गेल्यामुळे लोकांना त्याची चटक लागते. मग इतर नाना प्रकारचे मार्ग सोडून लोक त्याला शरण जातात. परितो कोठे आढळेना, कोणे स्थळी सापडेना, वेश पाहता हीन दीना सारिखा दिसे. पण त्याला शोधला तर तो कुठेच आढळत नाही, कोणत्या एका जागी सापडत नाही. त्याचा वेश पाहिला तर अगदी हीना दीनासारखा दिस असतो. उदंड करी गुप्त रूपे, भिकाऱ्या सारिखा स्वरूपे, तेथे येश कीर्ती प्रतापे सीमा सांडिली. स्वतः गुप्त राहून तो फार कार्य करतो. बाहेरून दिसायला भिकाऱ्यासारखा दिसतो, पण त्याचे यश, त्याची कीर्ती आणि त्याचा प्रताप जिकडे तिकडे फैलावतात. ठाई ठाई भजन लावी, आपण तेथून चुकावी, मच्छरमतांची गोवी लागोच नेदी. ठिकठिकाणी लोकांना तो भजनाकडे वळवतो, परंतु आपण तेथून गायब होतो. कोणी आपला मत्सर करील अशा गुंतागुंतीत तो अडकतच नाही.
खनाळामध्ये जाऊन राहे, तेथे कोणीच न पाहे, सर्वत्रांची चिंता वाहे सर्व काळ. तो डोंगराच्या घरीच जाऊन राहतो. तेथे जाऊन कोणी त्याला भेटत नाही, पण तेथे तो सर्वांची सदैव काळजी वाहतो. अवघड स्थळी कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकल लोक धुंडीत येती. डोंगरात अवघड जागी तो राहतो. तेथे डोंगराळ लोकांची वस्ती असते. त्याचे नेहमी वास्तव्य तेथे असले तरी जगातील लोक त्याला शोधित येतात. तेथे कोणाचे चालेना, अनुमात्र अनुमानेना, कट्ट घालून राजकारणा लोक लावी. त्याच्यासमोर कोणाचे चालत नाही, त्याची थोडी सुद्धा कल्पना येत नाही. समूह निर्माण करून तो लोकांना राजकारण करायला शिकवतो. लोकी लोक वाढविले, तेणे अमर्याद झाले, भूमंडळी सत्ता चाले गुप्त रूपे. समूहाने समूह निर्माण होतात, त्यामुळे मोठी संघटना तयार होते. अशा रीतीने तो गुप्त राहून त्याची सत्ता समाजावर चालते. ठाई ठाई उदंड ताबे, मनुष्य मात्र तितुके झोंबे, चहूकडे उदंड लांबे परमार्थ बुद्धी. ठिकठिकाणी त्याच्या अनुयायांचे समूह असल्याने त्याकडे माणसे आकर्षिली जातात. समाजामध्ये सगळीकडे परमार्थ बुद्धी दूरवर पसरते. उपासनेचा गजर स्थळोस्थळी थोर थोर, प्रत्ययाने प्राणी मात्र सोडविले. त्यामुळे जागोजागी उपासनेचा मोठा गजर ऐकू येऊ लागतो. अशा रीतीने आपल्या स्वानुभवाच्या सामर्थ्याने अनेकांना तो मुक्त करतो. ऐसे कैवाडे उदंड जाणे, तेणे लोक होती शहाणे, जेथे तेथे प्रत्यय बाणे प्राणी मात्रासी. लोकसंग्रहाच्या अनेक युक्त्या त्याच्यापाशी असतात. त्याचा वापर केल्याने लोक शहाणे होतात. प्रत्येक ठिकाणी लोकांना त्याच्या ज्ञानाचा प्रत्यय येतो. ऐसी कीर्ती करून जावे, तरीच संसारास यावे, दास म्हणे हे स्वभावे संकेते बोलिले. अशी कीर्ती संपादून जाण्यातच संसारात येण्याचे सार्थक आहे. रामदास म्हणतात की अगदी सहज पण थोडक्यात खुणेप्रमाणे मी हे सांगितले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह व्यापलक्षण नाम समास दुसरा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 15व्यामधील समास दुसऱ्याचे वाचन संपूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम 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 हरिओम.